तुम्हाला माहिती आहे, सफरचंदामुळे कॅन्सर, डायबिटीज आणि हृदयरोगाचा धोका कमी होतो. तर संशोधनात आढळून आलंय की ॲपल वजन कमी करण्यासाठी, ब्रेन हेल्थ आणि गट हेल्थसाठी देखील खूप फायदेशीर आहे. चला या व्हिडिओमध्ये ॲपल खाण्याचे 10 सायंटिफिक फायदे समजून घेऊ. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनल सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. ॲपल फायबरचा चांगला सोर्स आहे. यात पॉलिफिनॉल्स आणि अँटीऑक्सिडंट असतात. 2019 मध्ये पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये समोर आलं की ॲपल खाल्ल्यामुळे बॉडी मास इंडेक्स कमी होण्यासाठी मदत होते. BMI जास्त असेल तर हृदयरोगाचा धोका असतो. तर 2018 मध्ये सफरचंदातील पॉलिफिनॉल्स लठ्ठपणाच्या विरोधात फायदेशीर असल्याचं संशोधकांना आढळून आलं. पण काही संशोधनामध्ये याचा वजन कमी होण्यावरती फायदा झाला नसल्याचं आढळून आलंय. पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये ॲपल खाल्ल्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो असं देखील आढळून आलंय. तर 2020 मध्ये करण्यात आलेल्या एका अभ्यासात सफरचंद खाण्यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होत असल्याचं संशोधकांना आढळून आलं होतं. रोज ॲपल खाल्ल्यामुळे टाईप 2 डायबिटीसचा धोका कमी होतो असं संशोधकांचं म्हणणं आहे. हे संशोधन 2019 मध्ये करण्यात आलं. अशाच प्रकारे 2018 मध्ये वेगवेगळे 18 अभ्यास करण्यात आले. यातील माहितीनुसार सफरचंद खाल्ल्याने किंवा त्याचा रस प्यायल्याने कोलेस्ट्रॉल देखील कमी होऊ शकतं. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार सफरचंदामध्ये पेक्टिन नावाचं एक फायबर असतं. हे आतड्यात प्रोबायोटिक म्हणून काम करतं आणि गट हेल्थ सुधारण्यामध्ये यात भरपूर मदत होते. डायटरी फायबर डायजेस्ट होत नाहीत, त्यामुळे पेक्टिन आतड्यामध्ये जाऊन चांगल्या बॅक्टेरियाची ग्रोथ वाढवतं. रक्तातील LDL म्हणजे लो डेन्सिटी लायपोप्रोटीन्सचं प्रमाणही कमी करण्यामध्ये याचा उपयोग होतो. 2021 मध्ये पबमेडमध्ये छापलेल्या रिसर्चमध्ये आढळलं की ॲपलमधील पॉलिफिनॉल्स कॅन्सर सेल्सची वाढ नियंत्रणात करू शकतात. कॅन्सर प्रतिबंधासाठी सफरचंदाचा फायदा संशोधकांना दिसून आलाय, पण यावर अजूनही क्लिनिकल स्टडी होणं बाकी आहे. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार ॲपलमधील क्वेसेरिटीन एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट ब्रेन डॅमेज होण्यापासून बचाव करतात. हा अभ्यास प्राण्यांवर करण्यात आला, अजून यावर पुढचा रिसर्च गरजेचा आहे. तर रिसर्चमध्ये ॲपल मेंटल हेल्थ आणि डायजेस्टिव्ह रोगांवरही फायदेशीर असल्याचं आढळून आलंय. एकूणच काय, सफरचंद खाण्याचे भरपूर आणि अनेक फायदे आहेत. हे फायदे अनेक संशोधनामधूनही सिद्ध झालेत. त्यामुळे ॲपल रोजच्या डाएटमध्ये समाविष्ट करणं हे नक्कीच तुमच्या ओव्हरऑल हेल्थसाठी चांगलं आहे. मी काही डॉक्टर नाही, मी हे व्हिडिओ संशोधकांनी प्रकाशित केलेले रिसर्च पेपर वाचून आणि उपलब्ध मेडिकल लिटरेचर किंवा वैद्यकीय माहितीच्या आधारे सादर करतो. त्यामुळे व्हिडिओ आवडत असतील तर हे चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा.